रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज नवमी आहे आणि आमच्या घटाला मी कडकण्या ते करून दाखवणार आहे, दाखवते नवमीची. तर आज नवमीचा आज आमच्या घटाला पाचवी माळ पडते आणि कडकण्या करून फुलोरा आज बांधतात. आणि छान असं धान पण वाट वापलंय, असं पाच दिवसामध्ये छान असं वापलंय बरं का. तर आज आता मी कडकण्या करणार आहे आणि ही साडी मी लक्ष्म्याला घातलेली आहे, एकदम नवीन, आज नवमीचं घालावं म्हणलं. तर मी तर मी काल मी पाठ करायला गेलते ताईच्या तिकडं, तर मी तिकडूनच फुलं आणलेली आहे. तर आज मी सगळ्या फुलांची मिक्स माळ घालणार आहे, म्हणजे सगळे पूर्ण सगळ्या कलरचे फुलं, शेवटची पाचवी माळ. आणि कडकण्या करायचे म्हणजे काल मी उपवास धरलाय, तर आज आता देवीला फुलोरा म्हणजे कडकण्या दाखवायच्या आणि मग आपण उपवास सोडायचा. आणि आज दसऱ्याला आम्ही उद्या आज म्हणजे आता गावाकडे देवीला आता हेच धान घेऊन आम्ही गावाकडे चाललो उद्या दाखवायला, मंदिरामध्ये घेऊन जायचं असतं. तर मी माळ आहे. आज आता गावाकडे जाणार आहे आणि गावाकडच्या पण देवीची ओटी भरते तिथं जाऊन. आपण इथं किती केला तर ग्रामदेवतेची पूजा नसेल, आपल्या गावातल्या देवाचं काही पूजा अर्चा काही नसेल तर काही फायदाच नाही बघा. आता मी हे धान घेऊन आज जाते, घट हालते आमचा आज, मग उद्या बाराकडे घेऊन जाते. आता शिवलंगन खेळायला जाताना हे धान घेऊन जाते. आमची गावाकडची देवी खूप मोठी छान बसवतेत बरं, तुम्हाला मी दाखवते तिथे गेल्यावर. दसऱ्याला निवेद दाखवावं लागते सगळ्या देवाला. आता आज निघायचं आहे आम्हाला थोड्या वेळानं गावाकडं. फुलं वीस रुपयाला बघा, आणि गावाकडे टोपलं टोपलं निघतात फुलं. काय सांगावं, शहरामध्ये माती सुद्धा विकते म्हणतात ते बरोबर आहे, पण गावाकडं उभं फिरलं तर एवढे मोठे फुलं विकतात. आता आज काही नसतंय, परड्या भरायच्या आपल्या दारावर कुणी आलं तर. आणि ओली परडी पण आता गावाकडं करत होते फळं शिकरण, आता कोण याले कोणीच नाही बघा.
पण मी काल रेणुका देवी मंदिरामध्ये कोरडेच परड्या भरून आलेले आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आल्या कोणी दारावर तर भरते, नाहीतर मग देवीलाच कडकण्या दाखवायच्या, माळ घालायची, धूप दीप राळ बाळून घट हलवून झाला. आज आमचे पाचवी माळ पडली की संपलं देवीचं घटाचं. नवा वर्ष उद्या, नवीन वर्ष. हे बघा अशी माळ केलेली आहे मी दोन तीन चार कलरची. तर आज देवीला मी हेच घालणार. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम गण गणपतये नमः, गण गणपतये नमः. वक्रतुंड महाकाये सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर हे बघा अशी मी पाचवी माळ महालक्ष्मीला घातलेली आहे घटाला. आता कडकण्या करून कडकण्या दाखवायच्या. फुलोरा बांधतात कोणी आमच्या. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि. चूक भूल माफ कर माय, ह्या आठ दिवसात काही चुकलं असेल तर माफ कर.
तुला वेळ बाहेर.
ही पूजा झालेली आहे. आता आरती धूप दीप सगळं माळ घातले हे बघा घटाला पाचवी. आता कडकण्या करते लगेच. कडकण्या करून देवीला म्हणजे घटाला आपल्या फुलोरा कोणी बांधते, पण आम्ही फुलोरा आमच्यात बांधत नाहीत, असं समोरच ठेवते. तर मग ते उद्या दसऱ्याहून दसऱ्याला शिवलग्न खेळून घरी आले परत की त्याला खायला द्यायचे असतात ते कडकण्या. तर चला कडकण्या करते मी. आपल्या घागरीचं पाणी घ्यायचं आणि लिंबाचं पीठ खायला गेलं. आता कडकण्या आधीच्या आधी. आता खिरापत ठेवावं लागायला. खिरापत म्हणजे आमच्या इकडं तीळ भाजून त्याच्यात साखर मिक्स करून ते पण देतात कोणी आलं की घरी. त्या दिवशी शिवलंगन खेळून पाया पडून आता आमच्या भावकीतले ते येतात पाया पडायला घरी, त्याला ते द्यायचं खायला खिरापत. असं त्याच्यात थोडंसं मीठ टाकून मी साखरात करते, कोणी गुळात, जास्तीची वेगळी पद्धत.
आमची सासू गुळातच करत होती. पीठ तिंबून आता थोड्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते आणि तळून घेते. आणि करते वेळेस देवीचा जप सतत आपल्या मुखातून असायला पाहिजे. आता मी तर व्हिडिओमध्ये बोलायलो, पण ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. असं अशा गोल करायच्या. हे बघा अशा एकदम गोल, त्याच्यामुळं पटपट लाटून घ्यायचं आणि गोल करायचे. आयडिया भारी आहे की नाही? तर हे अशा मी कडकण्या केल्या, आता तळून घ्यायच्या. कडकण्या मी सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. हे गुळाच्या असल्यामुळं थोडं हे झालं आता लाल, पण छान खुसखुशीत कडक झाल्यात अशा. तर चला आता मी देवीला दाखवते. आमच्या इथं फुलोरा नसतंय बरं काय, कारण दिवळीमध्येच घट बसवायच्या. दिवळी सारवून चुन्यानं छान अशी व एक दिवा लावून दिवळीमध्येच अशी पत्रावळी ठेवून त्याच्यावर माती ठेवून घट बसवले गेलेत. आता गावाकडच्या देवीला पण घेऊन जाणार आहे. घट आहेत आमचे. तरी किती छान धान वापले हे बघा. आता पाचवाच दिवस आहे ना आज, तर छान वापले असं. असं वर फुलोरा बांधत नसते आमच्या घटाला बरं. म्हणजे नवीन काही करू नये, जुनं जे आहे आमची आपली सासूबाई जे करत होती तेच करा, हो की नाही? दुसऱ्याचं बघून काही करू नये. कडकण्या देवीला अशा दाखवायच्या. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे देवी मा, ह्या आठ नऊ दिवसामध्ये काही चुकलं असेल तर माफ कर. आपलंच लेकरू म्हणून पोटात घे. काही चूक भूल झाली असेल तर माफ कर. याचं जे काही फळ आहे ते माझ्या लेकरांना दे. घरामध्ये सुखसमृद्धी लाभू दे.
माझा व्हिडिओ असा झालेला आहे पूर्ण, तर नक्की बघा तुम्ही व्हिडिओ आणि लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सर्वांचे माझे व्हिडिओ बघत असल्यामुळे धन्यवाद.